खाजगी जमीन विकासकाला शहापूर वनविभागाचे अभय. रॉयल सिटी गृहसंकुलास वनविभागाने दिला तीस मीटर रुंदीचा रस्ता. शहापूर वनविभाग रॉयल सिटी बिल्डिंग प्रोजेक्टवर एवढे मेहरबान का? शहापूर तालुक्यातील कळंबे बोरशेती अंतर्गत गट नंबर दोनशेमध्ये जमीन विकासक रॉयल सिटी गृहसंकुल प्रोजेक्ट तयार होत असून त्या ठिकाणी जाण्यायेण्यासाठी शहापूर वनविभागाच्या वनजमिनीतून तीस मीटरचा रस्ता दिला असल्याचे समजते. बळीराजा सेना शहापूर तालुका संपर्क प्रमुख दशरथ भोईर व त्यांचे सहकारी यांनी एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी वनजमिनीमधील रस्ता बंद करण्याबाबतचे पत्र वन विभागाला दिले होते. परंतु पत्राची दखल न घेतल्याने वन क्षेत्रपाल यांच्या मनमानी कारभाराविरोधी व खाजगी विकासक यांना वनजमिनीमधून दिलेला रस्ता बंद करून त्यांच्यावर वनसंज्ञेअंतर्गत गुन्हा दाखल करण्यासाठी दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण पुकारले असून जोपर्यंत रॉयल सिटीचे गृहसंकुलासाठी या बिल्डरने अनेक खोटे दस्तावेज बनवून शासनाची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली असल्याने संबंधित अधिकारी व खाजगी विकासक यांच्यावर कारवाईचे लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचे त्यांच्याकडून समजते. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Shahapur.